लोकांनी फक्त महिलांना न्याय द्यायचं म्हणतात, पण ज्यावेळी द्यायची बारी येते त्यावेळी ह्या महिलांना काय सन्मान दिला जात नाही. म्हणून महिलांच्या नारी शक्तीच्या बळासाठी वहिनी साहेबांनी आपला अधिकृतपणे अपक्षपणे जाहीर अशी या माऊली साहेबांचं की मदन भाऊंचा खरी निवडणूक आदरणीय वहिनी साहेबांनी कार्यकर्त्यांच्यासाठी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. भरपूर प्रेशर होतं वहिनी साहेबांनी की वहिनी साहेबांनी माघार घ्यावं आणि एवढा धक्का महायुतीतले किंवा महाविकास आघाडीच्या सरकारने घेतलेला आहे की बघायचं झालं तर आज आम्हाला म्हणतात की आम्ही दोन नंबर तीन नंबरला लढतोय, मग तुम्ही अमित शहाची सभा दिल्लीची सभा आज सांगलीत का घेताय? आज बघायला गेले की आम्ही आमच्या पद्धतीनं काम करायला लागलोय आणि विरोधकांना अशा पद्धतीनं जाणून वहिनी साहेबांनी आपली अपक्ष उमेदवार पण गट कारस्थान ज्याला म्हणतात राजकारणात ते आम्ही सगळ्या कार्यकर्ते नगरसेवक तिथं होतो आणि पृथ्वीराज पाटलांनी म्हणले वहिनी साहेब ही निवडणूक मी लढणार आहे, पण तुमच्या कार्यकर्त्यांचा तुमचा जो पण आम्हाला साथ मिळत नाही तो निवडणूक जिंकणं अशक्य आहे. आणि वहिनी साहेबांनी सुद्धा मोठ्या मनानं पृथ्वीराज पाटलांना आवाहन केलं आणि त्या पद्धतीने बघितलं तर मताचा टक्का वाढला, सत्याऐंशी हजार मतदान त्या वहिनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलं, मिळालं. पण मतदान झाल्यानंतर पृथ्वीराज पाटलांची भूमिका बदलली. सत्याऐंशी कार्यकर्त्यांना आवाहन केलं की त्यांना मतदान करायचं आहे, पण त्यावेळी ज्यावेळी शब्द देत असताना पृथ्वीराज पाटलांनी भाऊंच्या फोटोला हार घातला आणि त्यावेळी कुठल्या मी लढणार आहे. आणि विशाल दादाने सुद्धा जाहीर सभेत सांगितलं होतं, त्याचा व्हिडिओ क्लिप सुद्धा व्हायरल आहे. पण शेवटी राजकारणात स्वार्थ प्रत्येकाला लढतो, तशा पद्धतीने लढत गेलं आणि आम्हाला जास्त काय आता त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. आता गाडगे साहेबांचं काम म्हणून तुम्ही लोक सगळं सांगता तिथं आमदार काम करायचंच असतंय, ते सांगून काय चालणार नाही, त्यांना निधी भरपूर उपलब्ध असतोय. आणि आज आम्हाला नेहमीच म्हणलं जाते की काय केले वसंतदादा घराणं जर बघितलं, आज आपण जे पाणी पितो नांद्र्यात, आज पक्कू चौधरी मामा इथं आमचे उपस्थित पंचायत समितीचे सदस्य होते, ज्यावेळी नांद्रे गावाच्या महिलांच्यासाठी पाणी प्रश्न पाहिजे होता त्यावेळी सही मिळत नव्हते. ज्यावेळी आमचे राजू पटेल असतील, पक्कू चौधरी आहे तिथे प्रकाश चौधरी यांनी मंत्रालयात ज्यावेळी गेलं त्यावेळी भाऊंनी त्यावेळी डायरेक्ट त्यांना घेऊन अजित पवारांच्या जवळ टेबलला जाऊन सही कर अशा भाषेत करून त्यावेळी आपल्या नांद्रे गावाचं जे जलसिंचनाचं काम आहे ते झालेलं आहे. अशी जमक मदन भाऊंची होती, तो तिथे खांद्यावर आणण्याचं नाही, ते काम जे केले स्वर्गीय मदन भाऊंनी.